पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात वाहन चोरीचे गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी मोटरसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले आहे. पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व पथकातील अंमलदार मोटरसायकल चोरांचा शहरात शोध घेत असताना भगवान जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी नामे सिद्धांत किसन सकपाळे, वय वर्ष 20, राहणार समतानगर, नाशिक याने पंचवटी भागातून चोरी केलेली मोपेड गाडी त्याने संशयित इसाम नामे मोहीन अन्सारी यांच्याकडे डेनिंग पॅटिंग काम करण्याकरता लावली आहे. त्या अनुषंगाने दिनांक 11/12/2024 रोजी 5:30 वाजेच्या सुमारास महेंद्र सर्कल, सातपूर, नाशिक येथे सापळा लावून संशयित इसम मोहीन शाकीर अन्सारी, वयवर्ष 24, वडाळा रोड, नाशिक यांस ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने सांगितले की आरोपी सिद्धांत सपकाळे यांनी सदरची मोपेड चोरी करून ती डेटिंग पेंटिंग करण्यासाठी त्याच्याकडे लावली होती. मोपेडचा रंग बदलून ती विक्री करून आलेले पैसे दोघांमध्ये वाटून घेण्याचे ठरले होते. सदरची मोपेड जप्त करण्यात आली असून सिद्धांत सकपाळे यांनी शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी झालेली 9 वाहने जप्त करण्यात आली आहेत. एकूण 5,12,000 रुपये किमतीची 9 वाहने जप्त करण्यात आली आहेत. आरोपी मोईन शाकीर अन्सारी, वयवर्ष 24 वर जप्त केलेल्या मोटरसायकल पावली तपासकामी पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहेत. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त सारे, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे, मधुकर कड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंचवटी यांच्या मार्गदर्शनाखाली मुक्तेश्वर लाड, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिदे, मंगेश जगराप, भगवान नाथवन, गणेश वहने यांनी केली आहे. वृत्तसंकलन माधव खाविया.
नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे वाहन पथकाचे इन्चार्ज मुक्तेश्वर लाड व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी गुन्हे जे चोरी जातात त्यांचा शोध घेतला असता त्यांना प्रथमतः आरोपी सिद्धांत सपकाळे हा डिटेक्ट झाला होता. त्यानंतर त्यांनी इसम मोईन अन्सारी याला ताब्यात घेतलं होतं. ते हे आरोपी मोपेड आणि मोटरसायकल यांचा रंग बदलून विक्री करत होते. अशा एकूण त्यांनी 9 गाड्या टू व्हीलर जप्त केलेल्या आहेत. एकूण 5.5 लाखाचा मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या तपास पुढे चालू आहे.
सर, हा
सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्यावरून त्यांनी तपास केलेला आहे.